हे संध्याकाळचं टायमिंग आहे. आज गुरुवार असल्यामुळे देवाची पूजा, उंबरठ्याला हळदीचे लेपन आणि स्वामी महाराजांना पंचअमृताने अभिषेक सकाळीच माझा झालेला होता. संध्याकाळची देवाजवळ दिवा अगरबत्ती करून घेते. जेव्हा आपण संध्याकाळी देवाजवळ दिवा लावतो तेव्हा म्हणायचे, घरातली इडापिडा बाहेर जाऊ दे, बाहेरची लक्ष्मी घरात येऊ दे. जेवढं मला माहिती आहे तेवढी माहिती मी माझ्या ताईंना पण देते. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज दिवसभर काहीच शूट घेतले नाही. आज गुरुवार असल्यामुळे सकाळी पूजेला मला पण खूप वेळ झाला, त्यामुळे तुम्हाला पूजा पण नाही दाखवता आली. आणि काल ज्या आपण साड्यांना फॉल लावून ठेवलेले होते त्या साड्यांना आज आज शिलाई केली. त्याच्यानंतर संध्याकाळी किराणा मालाची यादी केली, ती यादी दुकानामध्ये दिली. तसेच भाजीला पण घेऊन आले. भाजीला घेऊन आल्यानंतर देवाजवळ दिवा अगरबत्ती केली आणि भाजीला काय आणले ते पण तुम्हाला दाखवते. आणि तो भैया लगेच सामान पण घेऊन आला. आपण जर अशी दुकानामध्ये यादी दिली की तो भैया सामान पण घरी आणून देतो आपल्याला. दाखवते तुम्हाला काय आणले ते. जो आपण गावाकडून लसूण आणलेला होता गावरान, तो आता माझा संपलेला आहे, थोडा शिल्लक आहे, त्यामुळे मी लसूण पण घेऊन आले. खूप छान मिळाला मला लसूण, खूप जाड कांडे आहे याच्या. दीडशे रुपये किलो असा हा लसूण मिळाला आणि जो बारीक कांड्यांचा होता तो शंभर रुपये किलो होता. भरताची वांगी आणलेली आहे, वालाची शेंग, भेंडी आणि मिरच्या. हे आता धुवून ठेवणार आहे, कारण कारण मला ती सवय लागलेली आहे. असं काही भाजीला आणलं की लगेच मी धुवून ठेवते, तसं ठेवत नाही. चला काय सामान आणलं ते तुम्हाला पण दाखवते. तारक मंत्र चालू आहे, आवाज कमी करते आणि सामान पण चेक करून घेते काय आलेलं आहे काय नाही. मक्याचे पोहे आहेत एक किलो. रेड लेबल चहा पावडर, मी हीच चहा पावडर वापरते, पहिल्यापासून हीच सवय लागलेली आहे आणि या चहा पावडरचा चहा पण खूप छान येतो. उटणे मी दोन पॅकेट सांगितले, आमच्या सागरने चार पॅकेट सांगितले. बघा, मी दोनच सांगितलेले होते आणि त्यांनी चार सांगितले. रिन आला पांढऱ्या कपड्यांसाठी मी रिन आला वापरते आणि जे आपले फरशीचे कपडे असतात, किचनचे कपडे असतात ते पण खूप छान निघतात याने, चिकट झालेले. दगडी पोहे, Vim liquid, अंबारी मिरची पावडर, सर्फ एक्सेल साबण. जास्त मी साबण वापरत नाही. Surf Excel powder, Rin powder हेच जास्त वापरते. मोती साबण, भैया पावडर. तांब्या पितळांच्या भांड्यांसाठी मी भैया पावडर वापरते. घरामध्ये पावडर शिल्लक नव्हती. देवाची भांडी पण मला घासायची आहे, त्यासाठी दोन पॅकेट सांगितले. गूळ एक किलो, कांदा पोहे, रवा, बारीक रवा घरामध्ये आहे त्यामुळे मी जाड सांगितला. मैदा, तुरीची डाळ, हरभरा डाळ,
नाही नाही, कोणती तिच्यासाठी येते ती.
हा थांब, आणि साखर. ये चल, ये लवकर चल, मच्छर येतात म्याव. घरामध्ये बरंच सामान शिल्लक आहे, त्यामुळे मी जेवढं लागतं तेवढंच सांगितलं. तेलाचा डबा, जेमिनी सनफ्लावर, बावीसशे चाळीस रुपयाला आपल्याला तेलाचा डबा बसलेला आहे. साडी मी चेंज केली आणि जे आपण सामान आणलेलं होतं ते सामान भरून ठेवते. जे मला उन्हात टाकायचं आहे ते वरती ठेवलं आणि जे लागत नाही ते सर्व डब्यामध्ये भरून ठेवते. आणि किचन ओट्यावरती तुम्हाला खूप सारा पसारा दिसत असेल, कारण मी भाजीला आणलेलं ते पण अजून धुवायचे आहे, ते पण तसंच ठेवलेलं आहे. चहा पावडर भरून घेतली आणि बाकी जे सामान आहे ते पण भरून घेते. खाली पण तसाच पसारा आहे. जे फ्रीजमध्ये ठेवायचं होतं ते फ्रीजमध्ये ठेवलं. फ्रीजमध्ये पण खूप पसारा झालेला होता माझा. आणि जी घासायची भांडी होती फ्रीजमध्ये ती पण घासायला काढली. पिण्याचं पाणी संपलेलं होतं, बॉटल घेऊन आले आणि हंडा पण भरून ठेवला. आणि माझं चाललंय सामान भरायचं काम.
खाली पण बराच पसारा आहे. नवरात्रीच्या उपासामध्ये उपासाचं पॅकेट आणलेलं होतं बटाट्याचा खीस, ते काही कोणी खाल्लं नाही, ते पण अजून तसंच आहे, असं त्याला पॅक ठेवले. खाण्याचं कुठल्याच गोष्टीचं येड नाही, मुलांना पण नाही तर आम्हाला दोघांना पण नाही. शेंगदाणे पूर्ण डब्यात भरले आणि जे शिल्लक राहिलेले आहे ते एका डब्यामध्ये असंच ठेवते. थोडं थोडं जे सामान असतं ते मी असं पॅक करून एका डब्यामध्ये टाकून ठेवते त्याला. पहिले पण पोहे एवढे आहेत. मिठाच्या बरणीमध्ये मीठ भरल्यानंतर एवढं मीठ जे शिल्लक आहे ते मी असं या प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये ठेवते त्याला. रोजच्या वापरासाठी छोट्या बरणीमध्ये मीठ भरते आणि जे मोठी बरणी आहे त्यामध्ये पण भरून ठेवते. आणि जेवण करताना आपण आपल्याला जर मीठ लागलं तर माझ्याकडे ते छोट्या छोट्या डबे आहेत त्यामध्ये पण मीठ भरलेलं असतं, त्यात पण मी लवंग टाकते आणि जे काही शिल्लक असेल ते असं यामध्ये भरून ठेवते. असं काय काढलं की बराच पसारा निघतो. उन्हाळ्यामध्ये मी कांदा कापून उन्हामध्ये वाळवून ठेवला होता बिर्याणीसाठी किंवा कांदा मसाला बनवण्यासाठी आपण असा कांदा कापून उन्हामध्ये वाळवून ठेवतो. त्या कांद्यामध्ये बारीक अशा पाकळ्या झालेल्या आहे आणि आळ्या पण झालेल्या आहेत. टाकून देणार आहे त्याला आता, मी बघितलंच नाही आहे बघा. आणि मला असं वाटायचं की गव्हामध्ये सा पाकळ्या झाल्या का म्हणून मी म्हणायचे गव्हातच पाकळ्या झाल्या, पण त्या या कांद्यामध्ये झालेल्या आहे. मी काही लक्षच नाही दिलं. आज बघितलं डब्याचं झाकण काढून तेव्हा मला त्या दिसल्या. आणि आमची म्याऊ त्या पाकळ्या दिसल्या की उडी मारून मारू मारून टाकते त्या पाकळ्यांना. मिरची पावडरचं पॅकेट पण असंच ठेवणार आहे, कारण अजून बरणी भरलेली आहे.
कांदे बटाट्यांच्या स्टँडमध्ये कांदे भरून घेते आणि लसूण पण भरून घेते. थोडेच कांदे शिल्लक आहे आता, दिवाळीपर्यंत ते पण संपून जातील. दिवाळी दिवाळीपर्यंत नाही, म्हणजे थोड्या दिवसात संपतील. कांदे, लसूण आणि बटाटे हे मला माझे मिस्टरच भरून देतात, मी जास्त करून भरत नाही, केव्हा तरीच भरते. पण आता माझ्याकडे थोडा वेळ आहे तर घेते मीच भरून, कारण त्यांचे पण आता कामं चालू आहेत, त्यांना अजिबात वेळ नाही. थोडं पुसून घेते त्याला. एवढा लसूण शिल्लक होता आणि काल आपण जो उन्हामध्ये ठेवलेला होता तो लसूण. लसूण पण मी आणत नाही, तेच आणतात लसूण, पण आज मीच घेऊन आले, कारण नेहमी ज्याच्याकडे घेतो त्यांच्याकडूनच आणलेला आहे. तसा तर गावाकडचा जो गावरान लसूण असतो तोच वापरतो. तो लसूण संपला की असा लसूण विकत पण आणतो. मक्याचे पोहे आणि जे दगडी पोहे आणलेले आहे ते मी इथंच असे वरती ठेवलेले आहे, कारण त्यांना उन्हात टाकायचे आहे. चाळणीने चाळते आणि उद्या उन्हामध्ये टाकते. बाकी तर सामान भरून ठेवलं. आमचा सौरभ गेलेला आहे शॉपिंगला, दिवाळीच्या शॉपिंगसाठी मित्रांसोबत तो गेलेला आहे. तो काय आणतो हे पण तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये नक्कीच दाखवते. आणि म्याऊ इथं झोपलेली आहे, कारण तिच्यासोबत खेळायला कोणीच नाही आहे, तिला मस्ती लागते सारखी. सौरभ पण नाही आलेला, तो गेलेला आहे शॉपिंगला. आणि माझे चालू आहे काम, त्यामुळे ती अशी इथं शांत बसली.
आता बरोबर रात्रीचे नऊ वाजलेले आहेत. माझे काम अजून चालूच आहे. मिरच्या आणि वांगे मला फॅनखाली ठेवायचे आहे. वरणाला अजून फोडणी द्यायची आहे. तसा दुपारचा माझा स्वयंपाक शिल्लक आहे, मटकीची भाजी आणि चपाती. आजचा ब्लॉग इथंच संपवते. जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. येणारी दिवाळी तुम्हाला आनंदाची, सुखाची, समृद्धीची व भरभराटीची जावो हीच ईश्वराच्या चरणी प्रार्थना. परत भेटू उद्याच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत गुड नाईट.